भाजपाचे राम कदम उद्धवसाहेबांवरती खालच्या भाषेत काल टीका केली या राम कदमाला मला सांगायचं आहे अरे तुझी अवकाळ काय आहे तू स्वतः अरे आमच्या महाराष्ट्रातल्या आया बहिणी मुलींना उचलून आणा मी तुमच्या पाठीशी आहे अशा पद्धतीनं खालच्या पातळीला जाऊन तो वक्तव्य करणारा माणूस अरे तू तर खट्टा मट्टा पिक्चर मधला अन्सारी आहे प्रत्येक आया बहिणीकड तू वाईट नजरेने बघतो हे तुझी प्रतिमा आहे अरे राम कदमा तू तर तमाशातला नाचा दिसतोस रे अरे राम कदमा तुझी लायकी आहे का उद्धव साहेबांवर बोलण्याची अरे तुला मनसेतून हकलून दिल्यानंतर तू भाजपच्या दारात कुत्र्यासारखं भुकत पडलाय राम कदमा तू तुझ्या इशिबात राहा अन्यथा लक्षात ठेव तुझा लवकरच वेगळ्या पद्धतीचा देखील बंदोबस्त केला जाईल तुझा तोंड आवर